जर आपल्याला शक्य होत असेल तर कोण 5 दिवस 6 दिवस या सेवकरी बंधूसोबत जर आपण गेला तर आपल्या परिसरामधला यांना अंदाज लागतो. त्यामुळं आपल्या परिसरामध्ये जोपर्यंत जर मेंढी माऊली आहे तोपर्यंत आपण सर्वांनी सहकार्य करा. अजून 1-2 दिवस आपल्या बुरुंगेवाडीमध्ये या मामाचा मेंढी माऊलीचा तळ आहे. परत आपल्या गावामध्ये या मामाची मेंढी माऊली कधी येईल न येईल काय सांगता येत नाही, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत मेंढी माऊलीची सर्वांनी सेवा करा. कारण जेवढी आपण मेंढी माऊलीची सेवा करल तेवढं आपल्याला बाळूमामा देतो. कारण या मामाची बकरी तुम्हाला माहीत असतील किती होते. आज 58,000 मामाचे बकरे, 19 पालखे, लाखो संख्येन आदमापूरमध्ये सुद्धा पब्लिक येत आहे. मामा जेव्हा लहान होते तेव्हापासून मामा चमत्कार करत आला आणि आज तागायत मामाचे आपल्याला चमत्कार बघायला मिळत आहेत. त्यामुळे आपल्या परिसरामध्ये मेंढी माऊली आले, या मुख्य प्राणाचा दिंडी सोहळा आला आहे. 4-5 वर्षातनं आपल्या या जवळा गावामध्ये बुरुंगेवाडीमध्ये या मामाचे मेंढी माऊली आले. सर्वांनी सहकार्य करा. अजूनही तुम्ही करताय, सर्वजण आरतीला येत आहे, मेंढी माऊलीला चारा देताय, पण अजून 1-2 दिवस आहे तोपर्यंत सर्वांनी थोडंसं सहकार्य करा. आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं चाऱ्या पाण्याचं नियोजन करून द्या. जर आपल्याला वाटत असेल की मेंढी माऊलीच्या पिल्ल्यांसाठी भरड्याचं नियोजन करावं, अशा भावी भक्तांनी मका किंवा मकाचा भरडा देऊ शकता. कारण तुम्हाला इथं कोण दक्षिणा मागणार नाही, पैसा मागणार नाही, नारळ अगरबत्ती कोण मागणार नाही. मामाने सुद्धा सांगितलंय की बाबा मला नारळ अगरबत्ती देऊ नका किंवा नारळ फोडू नका, पण माझे मेंढी माऊली जर तुमच्या दारामध्ये आले तर त्या मेंढी माऊलीला पोटभर चारा द्या, पोटभर पाणी द्या. एखादा सेवकरी जर माझ्या दारामध्ये आला भुकेला असेल तर त्याला पोटभर भाकर द्या. पण तोच सेवकरी जर कोण पैसा अडका मागत असेल तर त्याला दारात थारा देऊ नका म्हणून मामाने सांगितलंय. लागलीच आरतीला सुरुवात होईल, आपण आरती घेऊ. बोला बोला बाळू बाबाच्या नावानं, बोला बोला बाळू बाबाच्या नावानं, मामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं, मामाच्या राजा घोड्याच्या नावानं, मामाच्या भीमा कुत्र्याच्या नावानं, बोला बोला बाळू मामाच्या नावानं. जय बाळू, महिला भावी भक्तांना सूचना, आपण व्यवस्थित बसलाय, फक्त हालचाल करू नका.
जय बाळू मामा.
थोडंसं इकडे इकडे सरकार, मधला पट्टा मोकळा करा. जागेवरून कोणी उठू नका, फक्त थोडंसं इकडे इकडे सरका आणि मधला पट्टा मोकळा करा. मधनं पाय वाट.
नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय,
बाळू मामा नमः शिवाय,
बाळू मामा नमः शिवाय,
नमः शिवाय नमः शिवाय गुरुमुळे महाराज नमः शिवाय,
नमः शिवाय नमः शिवाय गुरुमुळे महाराज नमः शिवाय,
गुरुमुळे महाराज नमः शिवाय,
गुरुमुळे महाराज नमः शिवाय,
नमः शिवाय नमः शिवाय आलसिद्धनाथा नमः शिवाय,
नमः नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय.
हलसिद्धनाथा नम शिवाय.
हलसिद्धनाथा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय महालिंगराया नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय महालिंगराया नम शिवाय.
महालिंगराया नम शिवाय.
महालिंगराया नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय कारंड्या लाडे नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय कारंड्या लाडे नम शिवाय.
कारंड्या लाडे नम शिवाय.
कारंड्या लाडे नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मरगो आये नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मरगो आई नम शिवाय.
मरगो आये नम शिवाय.
मरगो आई नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय.
मेंढी माऊली नम शिवाय.
मेंढी माऊली
समाधान गवळे माईक पशी यायचं. नम शिवाय नम शिवाय राजा घोड्या नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय राजा घोड्या नम शिवाय.
राजा घोड्या नम शिवाय.
राजा घोड्या नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय भीमा कुत्र्या नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय भीमा कुत्र्या नम शिवाय.
भीमा कुत्र्या नम शिवाय.
भीमा कुत्र्या नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हर हर भोले नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हर हर भोले नम शिवाय.
हर हर भोले नम शिवाय.
हर हर भोले नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय शंकर भोले नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय शंकर भोले नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय नागराजा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय नागराजा नम शिवाय.
नागराजा नम शिवाय.
नागराजा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
भोळे महाराज नम शिवाय.
भोळे महाराज नम शिवाय.
सिद्धनाथा नम शिवाय.
सिद्धनाथा नम शिवाय.
महालिंगराया नम.
शिवाय.
माळिंगराया नम शिवाय.
रघुवाई नम शिवाय.
रघुवाई नम शिवाय.
मेंढे माऊली नम शिवाय.
मेंढी माऊली नम शिवाय.
राजा गोडा नम शिवाय.
राजा गोड्या नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
हर विठला पांग भेटला बाळू मामा गुरु भेटला.
हर विठला पांग भेटला बाळू मामा गुरु भेटला.
बाळू मामा गुरु भेटला.
बाळू मामा गुरु भेटला.
हर विठला पांग भेटला गुरुमुळे महाराज गुरु भेटला.
हर विठला पांग भेटला गुरुमुळे महाराज विठ्ठल भेटला.
गुरुमुळे महाराज गुरु भेटले.
गुरु मा
गुरुमुळे महाराज गुरु भेटले. अरे विठला पांग भेटला बाळू मामा गुरु भेटला.
हर विठला पांग भेटला बाळू मामा गुरु भेटला.
बाळू मामा गुरु भेटला.
बाळू मामा गुरु भेटला.
जय बाळू.
जय बाळू मामा.
ब्रह्मांड नायक अदमापुर निवासी श्रीगंध सद्गुरु बाळूमामाच्या नावानं गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुखरता वारता विघ्नाचे नुर्वी पूर्वी प्रेम गुरु भाजयाचे सर्वांगी सुंदर ओटीचे दोराचे कंठे जळके माळ मुक्ता फळाचे.
मोरया. मोरया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न गाजित गौरा तुझा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशोरा हिरे जळिता मुकुटा शोभा तो बरा रुद्रना पोरा चरणी गागर्या.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर बळीवर वंदना जारळ जोंडा वाग्र तोंडा श्री नैना दास रामाचा वटपाये सदना संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
योगे अठ्ठावीसा विटवारे वो बाबा म्हणजे रुक्माई तिज दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालिका चरणी वाये भीमा उतारी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जुवलगा. जय देव जय देव.
तुळशी माळ गळा करटे हुन कंठे कासे पीतांबरा कस्तुर लल्लाटे देवा सुरवारा निधेता भेटे गरुडा हनुमंता पुढे उभे
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा जय देव जय देव.
धन्य नवनाथा अनुक्षेत्र फळा सुवर्णाची कमळे वनमाळा गाळा राणे रखमाबाई राणी या चकळा वाळी तो राजा विठोबाचा वाळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा जय देव जय देव.
वाळू आरजा कुरवांडा येते चंद्रभागे मध्ये सोडून या देते इंडिया पताका वैष्णवनाचा ते पंढरीचा महिमा वर्णावाचे ते.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा जय देव जय देव.
आषाढी कार्तिका भक्त जाना येते वाचतु जाता येते चंद्रभागे मध्ये स्नान ते करते दर्शन घेया मात्र होया मुक्ते केशवाची नाम देवा मधवाची नाम देवा भावे ओवाळते.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा ओ संत बाळू मामा आरती करीतो तौ चरणी प्रेमा जय देव जय देव. सन 1892 सालाता अक्कोळ गावी अवतरले जनता सत्यवा माता हनुमायप्पा दाता आशीर्वाद बाळा देते प्राचेता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती करीतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
सीता देवा विठ्ठल वीरा गांधी बाळा भेटा दोतारा जगा आहारे तमेची घरा बकरे बालन प्रीती अपारा.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती करीतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
गाण्या औषधी व्यानी जरजरा चाला जाला मुद्रा निर्धारा भक्त बोले ते रागाच्या वरा भंडाराचा महिमा मोठा सुरवारा.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती करीतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
कधी चुकवेना अश्विना वारे पांडुरंगा चरणे नाही द्वारे भीमा लक्ष्मी ज्योती बागिरे गुरूंच्या दर्शनी सांगता करे.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती करीतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
वरदा वर्षावे रामदुर्गे दुष्काळी मेघांच्या वेळे बंधाऱ्या वेळे नदे तो बंगोने दिले वाटोने राम रयमतो श्रीकृष्ण गवळे.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
पृथ्वी जन्मादीपासून पेटाते झाडे अंते पाषाणा, मामा सांगते भक्ताचे कोणा करीतो संकटे भक्त रक्षणा.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
दानी भेदभाव विसरा मानव्याचे का पंगाता करा, बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम शिवम सुंदर झेंडा उभारा.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
आत्मा पुरुषेत्र समर्थ सद्गुरु माय बाप बंधू दया सागरो, पतिता पावन करिगा दुपारो, विनवती बाबा बरमा सद्गुरु.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
गाली नोटांगण मंदिर चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आनंद नाथ पूजन भावे वाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु तथा तमेव, तमेव विद्या द्रव्य तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मचंद्रयाज्ञा बुद्ध्यात्मना वा प्रफुल्ल स्वभाव करोनि आज्ञां सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे.
सीतम माधवम गोपिकावल्लभम जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे.
हरे बाबा हरे देव बाबा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे बोला.
पुंडलिक वरद श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री संत सद्गुरु गुरुमुळे महाराज की जय. श्री संत हलसिद्धनाथ महाराज की जय. बाळू मामाच्या मुळे महाराजांचा अंबाल सिद्धाचा विठ्ठल बिरदेवाचा काशीलिंगाचा माळिंगरायाचा करंडालाडीचा मरगू आईचा मेंढे माऊलीचा राजा घोड्याचा भीमा कुत्र्याचा.
चांगले. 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 चांगले.
बोला बोला बाळू मामाच्या नावाना, बोला बाळू मामाच्या नावाना.
बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं. बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावानं. बोला बोला बाळूमामाच्या नावानं. बोला बोला बाळूमामाच्या नावानं. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.